नमस्कार मित्रांनो, मी शेतकरी कन्या Aarti Jadhav. तर आज बघा आमच्या शेतामध्ये काय चालू आहे. आमच्या शेतामध्ये विहीर खाणं चालू आहे. दोन दिवस झाले सुरू झालं आहे, पण आज मला व्हिडिओ काढायला टाईम भेटला, कारण की मी जालन्याला गेलेले होते त्यामुळे. आणि बघा मशीन आलेली आहे आणि विहीर बघा किती लंबी खाणली आहे, तर वीस फूट झाली आहे. आणि आत्ताच बारसुद्धा फोडला होता. चला मी तुम्हाला समोरून दाखवते कसं काम चालू आहे आमच्या विहिरीचं. तर कसं तिथे कॅमेरा आहे खाली एक, आणि त्या कॅमेऱ्याने आतमध्ये टी व्ही आहे, त्यांना दिसतंय ते भरलं का नाही सावडं. तर हे बघा कसं बाहेर माती काढणं चालू आहे. हा, आणि तिकडे बघा ती गंज झाला एवढा, आणि इकडे मुरुमाचा गंज झालाय.
मोकळून काढा.
हा बघा किती मुरुम निघलाय. तर बघा मित्रांनो, आमच्या विहिरीला आज किती पाणी लागलंय. तर.